ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी वडार परिवर्तन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. नमस्कार, वडार परिवर्तन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी प्रणाली. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
Sangli वडर कॉलनी उत्तर शिवाजीनगर सर्वोदय हाऊसिंग सोसायटी येथील मागासवर्गीयपासून सर्वसामान्य विद्यार्थ्यांचे उच्चवर्णीयांच्या बरोबरीने प्रगती व्हावी, तळागाळातील गोरगरिबांची मुले शिकली पाहिजेत या उद्देशाने सर्वांचा एकाच छताखाली एकत्रित उदय झाला पाहिजे या उद्देशाने स्थापन झालेल्या वडार समाज पुरस्कृत सर्वोदय शिक्षण संस्था संचलित शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया सर्वोदय विद्यालयाचे माजी विद्यार्थी सन 1952 ते सन 2023 पर्यंतचा पहिला अविस्मरणीय स्नेह मेळावा प्रचंड उत्साहाने प्रचंड अशा माजी विद्यार्थ्यांच्या प्रतिसादात संपन्न झाला. यावेळी या विद्या परदैवतम असे ब्रीदवाक्याच्या गजरात माझे पुण्य फळा आले, आम्ही आज आमचे गुरु पाहिले असे म्हणत या विद्यालयाच्या मंदिरात म्हणजेच विद्यालयात एकत्र येऊन पक्षाच्या थव्याप्रमाणे एकत्र किलबिलाट करून आपापल्या माजी शिक्षक शिक्षिका या गुरुजनांना आवर्जून भेटले व गुरुजनांचे चरणस्पर्श करून प्रत्येक माजी विद्यार्थ्याने गुरुजनांचे शुभ आशीर्वाद घेतल्यानंतर गुरुजन शिक्षक शिक्षिका यांना गहिवरून आले. आपोआपच गुरुजनांच्या डोळ्यातून अश्रू अदृश्यपणे वाहत असताना जाणवत होत्या. या माजी विद्यार्थी स्नेह संमेलनाला वय वर्ष 92 असलेले माजी शिक्षक राजाभाऊ कुलकर्णी सर आपल्या दोन माजी विद्यार्थी इंजिनियर मुलांच्या सहित उपस्थित होते. त्यांना त्यावेळी अश्रू अनावर झाले. आज कुलकर्णी सरांची मुलगा मिलिंद दादा कुलकर्णी नावाजलेले अत्यंत हुशार सिव्हिल इंजिनियर आहेत. दुसरा मुलगा हा देखील उच्च पदावर आहेत. त्याचबरोबर Pandurang Jadhav, Khetmar sir, Vader sir, Mane sir या माजी गुरुजनांनी माजी विद्यार्थ्यांना आशीर्वाद दिले. प्रमुख पाहुणे माजी शिक्षक शिक्षिका हे व्यासपीठावर माजी संस्था अध्यक्ष अमृतलाल चव्हाण यांच्या मातोश्री जमुकाबाई जीवराज चव्हाण रंगमंचावर विराजमान झाले होते. या माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याचे अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा जयश्री वहिनी मदन पाटील होत्या, तर प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शिक्षक व संस्थेचे खजिनदार तुकाराम पुजारी हे होते. तसेच संस्थेचे उपाध्यक्ष जे. के. पवारदादा, सेक्रेटरी आनंदकाका पाटील, तसेच सर्व संचालक, माजी शिक्षक शिक्षिका, तसेच या भागातील वडार समाजाच्या माजी नगरसेविका वर्षाताई निंबाळकर, माजी विद्यार्थी व माजी सभापती कैलासवासी शामराव मुळके यांचे सुपुत्र माजी नगरसेवक प्रकाश मुळके आदी मान्यवर उपस्थित होते. संमेलनाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून आई जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांना पुष्पहार घालून माजी विद्यार्थी संमेलनाची सुरुवात झाली.
प्रास्ताविक माजी विद्यार्थी रामहरी ठोंबरे यांनी केले, तर स्वागत मुख्याध्यापिका सुचिता म्हेत्रे यांनी केले. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या की, माजी विद्यार्थी स्नेहमेळावा भरवण्याची इच्छा मी संस्थेला सांगितले व त्यांनी होकार दिल्यानंतर मी ही जबाबदारी संजय पवार सर यांच्याकडे सोपविले. संजय पवार सरांना ह्या परिसराचा अभ्यास असल्यामुळे त्यांनी सर्वप्रथम या परिसरातील माजी विद्यार्थ्यांना गाठले. तात्काळ प्रत्येक रविवारी माजी विद्यार्थ्यांना एकत्र करून योग्य मार्गदर्शन करून नियोजन करण्याचे सांगितले. त्याप्रमाणे प्रत्येक माजी विद्यार्थी कोणत्या कोणत्या क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांनी आपापल्या परीने स्नेह मेळाव्यासाठी मदत करावे असे आवाहन केले. प्रत्येक माजी विद्यार्थ्यांपासून माजी शिक्षक, शिक्षिका, माजी कर्मचारी यांना भेटून स्नेह मेळाव्यास येण्यासाठी आवाहन करा अशा सूचना केले. संजय पवार सरांच्या हाकेला धावून काही निवडक माजी विद्यार्थी मनापासून मेळाव्यासाठी झटले. या माजी विद्यार्थी मेळाव्यामुळे शाळा व माजी विद्यार्थी, माजी शिक्षक, माजी कर्मचारी यांची नाळ एकमेकांशी संजय पवार सरांनी जोडले गेले. याबद्दल मुख्याध्यापिका यांनी संजय पवार सरांचे विशेष कौतुक केल्यानंतर प्रमुख पाहुणे तुकाराम पुजारी सर यांनी आपले मनोगत व्यक्त करत असताना म्हणाले की, सर्वोदय विद्यालयाचा इतिहास थोडक्यात सांगितले. जी. ए. देशपांडे सावईकर गुरुजी, भेडसावकर सर, राम मास्तर यांनी वडार समाजातील बाबू शेट्टी नाईक, बाळू मरगू वडर, वासुदेव वडर, गंगाराम वडर यांना एकत्र करून वडर कॉलनीतील झोपडपट्टीतील मुले मुली शिक्षण घेतले पाहिजेत यासाठी शाळा काढायचे ठरविले. यासाठी अनेक दानशूर श्रीमंत व्यक्ती दान देण्यासाठी पुढे सरसावले. यामध्ये प्रामुख्याने माधवनगरचे शेठ रतिलाल विठ्ठलदास गोसलिया यांनी सर्वात जास्त आर्थिक मदत केले. त्यावेळच्या वडार समाजाचे रात्रंदिवस एकत्र करून पाहिले. दगड बांधकामाची इमारत श्रमदानातून उभे करून सर्वोदय शिक्षण संस्थेचा पाया रचला. मुख्य इमारतीच्या अगोदर झाडाखाली दगडखाण कामगारांना प्रौढ शिक्षण सुरू केले. यानंतर RCC दुमजली इमारतीचे आर्किटेक्ट नरगुंदे साहेब यांनी इमारतीचा आराखडा व देखरेख विनामोबदला केला. संपूर्ण इमारतीचे काम कोंडिबा गोविंद वडर यांनी ना नफा ना तोटा स्वरूपात केले. पायाभरणी कार्यक्रमात सांगलीचे राजे पटवर्धन व महाराष्ट्र राज्याचे विधान परिषद अध्यक्ष वि. स. पांगे यांनी केले, तर मुख्य इमारतीचे उद्घाटन वसंतराव नाईक, मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य व गोवा, दीव दमण पणजी राज्याचे मुख्यमंत्री दयानंद बांदोडकर यांच्या हस्ते संपन्न झाला. पुजारी सर यांनी माजी विद्यार्थ्यांना विद्यालयासाठी योगदान द्यावे, सर्वोदय विद्यालयास ऊर्जिता अवस्था प्राप्त करून देण्याचे आवाहन केले. एकेकाळी आपली प्रयोगशाळा जिल्ह्यात नंबर 1 होती. येथील माजी विद्यार्थी शरद दौलत वडर याला 10वी बोर्ड परीक्षेत गणित विषयात 150 पैकी 150 मार्क मिळवले बद्दल कौतुक केले व सर्वोदय विद्यालयासाठी 25,000ची मदत जाहीर केले. संस्थेच्या अध्यक्षा यांनी आपल्या भाषणात माजी विद्यार्थ्यांनी शाळा मोठी करावी व शाळेस नावलौकिकता मिळवून द्यावी असे आवाहन केले. सर्वोदय विद्यालयाचा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा विद्यालयाच्या ऐतिहासिक क्रीडांगणावर घेण्यात आला. या क्रीडांगणात खेळलेले माजी विद्यार्थी बहुधा कबड्डीत नावलौकिक झालेले आहेत. त्यामुळेच अनेक विद्यार्थी पोलीस, महानगरपालिका, रेल्वे, ST खात्यात सरकारी नोकरीत कार्यरत आहेत. याच विद्यालयाचे माजी विद्यार्थी राजू सावंत सर प्राध्यापक आहेत. माजी विद्यार्थी LD Jadhav हे STचे माजी आगार प्रमुख होते. माजी विद्यार्थी दिलीप काळे सह उपनिबंधक आहेत. माजी विद्यार्थी अजय सावंत नगर भूमापन अधिकारी आहेत. माजी विद्यार्थी युवराज कलकुटगी पोलीस निरीक्षक आहेत. माजी विद्यार्थी संजय सावंत उद्योगपती आहेत. त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी दिलीप शिंदे महानगरपालिकेत जकात उपाधीक्षक म्हणून कार्यरत होते. माजी विद्यार्थी राजू मुळीक बिल्डर आहेत. माजी विद्यार्थी बशीर शेख रेल्वेत TC आहेत. माजी विद्यार्थी बिल्डर अण्णासाहेब पाटील हे सुद्धा जिल्हा परिषदेत अधिकारी होते. माजी विद्यार्थी जगन्नाथ बापू ठोकळे, शेवंता वाघमारे, उत्तम आबा कांबळे, सरला कांबळे, राजेश नाईक सभापती हे सर्व माजी नगरसेवक या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. त्याचबरोबर माजी नगरसेवक कैलासवासी नेमगोंडा पाटील, सभापती कैलासवासी शामराव मुळके, सर्वोदय शिक्षण मंडळाचे संचालक माजी नगरसेवक कैलासवासी आनंदराव वडर हे सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. असे अनेक माजी विद्यार्थी या सर्वोदय विद्यालय क्रीडांगणाच्या मातीत खेळून मोठे झाले आहेत. वडार समाज पुरस्कृत सर्वोदय विद्यालयासाठी अनेकांनी मदतीचा योगदान दिले आहे. शिवसेनेचे माजी आमदार नितीनराजे शिंदे यांनी आमदार फंडातून 2 संगणक व प्रिंटर दिले. सर्वोदय मंडळाचे आधारस्तंभ राम नाईक यांनी मुख्य कमानीचा संपूर्ण खर्च दिला. त्या मुख्य कमानीचे रंगकाम नुकतेच माजी विद्यार्थी स्नेह संमेलनानिमित्त वडार समाजाचे न्यू सर्वोदय सांस्कृतिक क्रीडा मंडळाच्या सौजन्याने मंडळाचे कार्यकर्ते सर्जेराव गुंजवटे, शशिकांत धोत्रे, विकास धोत्रे, अमोल धोत्रे, सतीश धोत्रे, अली मकानदार, गणेश साळुंखे, यमाजी विद्यार्थी व कार्यकर्ते कामगार नेते शेखर कलकुटगी, संजय वडर यांच्या प्रयत्नाने कमान रातोरात रंगविल्यामुळे माजी विद्यार्थी स्नेह मेळाव्याची शोभा वाढली. या माजी विद्यार्थी संमेलनासाठी हजारो माजी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवून जुन्या मित्रमैत्रिणींच्या व गुरुजनांच्या सोबत फोटो शेअर करून गाठीभेटी घेतला. यावेळी माजी विद्यार्थी कांबळे यांनी संगीत सितारे हा ऑर्केस्ट्रा सादर केला. या तालावर माजी विद्यार्थी डान्स मास्टर अजय शिंदे, सर्वोदय मंडळाचे मास्टर ब्लास्टर क्रिकेटर बाजीगर शाहरुख उर्फ सतीश धोत्रे यांनी डान्स सादर केला. यानंतर माजी विद्यार्थी यांनी देखील डीजेचा आनंद घेत बेफाम नाचत माजी विद्यार्थी संमेलनात सहभागी झाले. शेवटी जेवण करून सर्वांनी फिर मिलेंगे म्हणत असताना सर्वांना गहिवरून आले. हा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा पार पाडण्यासाठी संजय पवार सर, मुख्याध्यापिका मेहतर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वोदय विद्यालय कर्मचारी लक्ष्मण मामा भोसले, अरविंद माने मामा यांच्या सहकार्याने माजी विद्यार्थी प्राध्यापक मुजफ्फर लगिवाले सर, संतोष खरात, सागर दवे, संजय कोळेकर, अशोक दुधाळ, सतीश गोरे, आनंद होनमाने, सागर घोडगे, रामा फडतरे, आकाश मस्के, दिलीप जाधव, अमोल ठोंबरे, सुनील कांबळे, निलेश साबळे, गणेश साळुंखे, अनिकेत वडर, विकास धोत्रे, तात्या लोखंडे, दीपक वडर, सागर पारसे या माजी विद्यार्थ्यांनी स्नेहसंमेलनासाठी अहोरात्र एकत्र करून झपाट्याने काम करून माजी विद्यार्थी स्नेह मेळावा यशस्वी केला. शेवटी आभार मुझफ्फर लगीवाले यांनी मानले.